नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे कार्तिक एकादशी, जिला देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. कार्तिकी एकादशी ही आषाढी एकादशीप्रमाणे वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या कार्तिकी एकादशीचा प्रारंभ 1 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजून 11 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 2 नोव्हेंबरला 7 वाजून 31 मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला या कार्तिक एकादशीचं व्रत 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी करायचं आहे. 2 नोव्हेंबरला एकादशी तिथी ही सकाळी 7:30 वाजता संपणार आहे, तरीसुद्धा व्रत आपल्याला त्याच दिवशी करायचं आहे. 1 नोव्हेंबरला जे वैष्णव पंथातील लोक म्हणजेच ऋषीमुनी या दिवशी व्रत करणार आहेत आणि जे विष्णू भक्त आहेत, संसारिक लोक आहेत, तर ते 2 नोव्हेंबरला रविवारी व्रत करणार आहेत. तसेच बघा, एकादशीला आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो तर त्या आपल्याला शनिवारी किंवा रविवारी या दोन्हीपैकी कोणत्याही एका दिवशी करू शकता किंवा दोन्ही दिवशी करा. कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीला झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक शुद्ध एकादशीला जागे होतात आणि म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं आणि या एकादशीपासूनच चातुर्मास समाप्त होतो. ज्या प्रकारे आषाढी एकादशीला हजारो वारकरी पंढरपूरला वारी घेऊन विठ्ठलाचा जयघोष करतात, तसेच या कार्तिक एकादशीला सुद्धा हजारो वारकरी वारी करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. या कार्तिकी एकादशीला मोठी एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीच्या आपण जर व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं व्रत केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. त्यामुळं घरातील सर्व लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे व्रत करून सर्वांनी विष्णूंची पूजा करायची असते. तसेच बघा, या कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीचा विवाह देखील केला जातो. तसेच हा दिवस हा विष्णूंची पूजा करण्यासाठी आहे. यांचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्तता करणे हा आहे. तसेच खूप जास्त प्रमाणामध्ये ह्या ज्या पुण्य लहरी असतात त्या सक्रिय असतात. म्हणूनच बघा, काही विशिष्ट तिथीवरती केलेले जे उपाय आहेत तर ते खूप फलदायी ठरतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. कार्तिकी देव उठणी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु गाईला खाऊ घाला ही एक वस्तू सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, शत्रू घरी येऊन माफी मागतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस येतील आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुमची ताबडतोब पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही शनिवारी किंवा रविवारी या दोन्ही दिवशी करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. या कार्तिकी एकादशीला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायला विशेष महत्त्व आहे. ही वस्तू जर आपण गाईला खाऊ घातली तर आपल्याला या एकादशीचं संपूर्ण फळ हे प्राप्त होतं. जो व्यक्ती मनोभावे या दिवशी गाईची सेवा करतो, गाईला ही एक वस्तू खाऊ घालतो, त्याच्यावरती गोमाता ही संतुष्ट होते आणि गाई त्याला अत्यंत चांगला असा वर प्रदान करतात. त्यामुळे देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. कार्तिकी एकादशीच्या दिवशी गायीच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलेलं आहे. आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्यांच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय, आणि जे कार्तिकी एकादशीला ही जी आहे ती विठ्ठलांना समर्पित आहे. भगवान विष्णू हे देखील विठ्ठलांचाच अवतार आहेत, म्हणून गायीची सेवा या दिवशी आवर्जून केले जाते. तर बघा, गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देव आहेत असं म्हटलं जातं. गाय ही 11 रुद्रांची आई आणि 8 रुद्रांची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि ती अमृत दूध देणारी गाय आहे. गाय हे स्वर्गात जाण्याची सीडी आहे. जर बघा, गायीच्या सेवेने स्वर्गप्राप्ती होते. गायीला देवाच्या वरचे स्थान दिले गेलेले आहे, त्यामुळे आपल्याला गायीला ही वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी, आणि ह्या इच्छा विविध प्रकारच्या असतात, तर ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे. म्हणजे गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आर्थिक अडचणींना तुम्हाला सतत तोंड द्यावं लागत असेल, कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर या कार्तिक एकादशीला हा उपाय तुम्ही नक्की करा. या उपायामुळे 100% तुम्हाला फलप्राप्ती होईल. तसेच बघा, तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे देखील नष्ट होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या कार्तिकी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. तसेच उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंतांचे आभार मानायचे आहे की त्यांनी आपल्याला हा पवित्र दिवस दाखवला आहे. यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल घालायचं आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने आपलं शरीर, आत्मा शुद्ध आणि पवित्र होतं. त्यामुळे स्वच्छ हे स्नान करायचं. त्यानंतर आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करायची. भगवान विष्णूंची, विठ्ठलाची, बाळकृष्णांची मूर्ती असेल या तिन्हींपैकी कोणती तर एक त्याच्यावरती अभिषेक करायचा. फोटो असेल तर चांगलं पुसून घ्या. त्यानंतर अष्टगंध, पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं. धूपदीप लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि नंतर हा तुम्ही उपाय केला तो कधीही करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्ही शनिवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, पण रविवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीत कुंकू घ्यायचं. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक स्टीलचं ताट घेतलं तरी चालेल आणि त्या ताटामध्ये आपल्याला त्या कुंकवाच्या गंधाने एक स्वस्तिक तयार करायचं आहे, काढायचं आहे. स्वस्तिक काढताना ते परिपूर्ण असेल याची काळजी घ्या. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. आता स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला एक पाट घ्यायचा, त्याच्यावरती पिवळ्या किंवा लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आणि त्यावरती भगवान विष्णू, माता लक्ष्मी किंवा बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो ठेवायचा, गाई वासरांची मूर्ती असेल तर ती सुद्धा ठेवायची आहे आणि तिथे एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची, गाई वासराची पूजा करून घ्यायची आणि हे जे तामण आहे त्या पाटावरती ठेवायचं. यानंतर ज्या तामणामध्ये आपण कुंकू आणि स्वस्तिक काढलेलं आहे तर त्या स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला जिथे चार बिंदू हे एकत्र येतात तर त्या मधोमध बिंदूवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती भिजवून घ्यायची 2-3 तास अगोदर आणि तर ती चणा डाळ त्या गुळाच्या शेजारी ठेवायची. त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं. चणा डाळ जी आहे ती साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि तुळशीला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यानंतर तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं, त्या काढलेल्या स्वस्तिकला हळद कुंकू फुलं अक्षदा व्हायच्या आणि तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. काही वेळासाठी ते ताट तिथंच ठेवायचं. त्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा. कलशामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकायचं. यानंतर तुम्हाला या स्वस्तिकवरती जो गुळाचा खडा ठेवला होता, जी चणा डाळ होती, तर ती 2 तुळशीपत्र आहेत ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत आणि हे पाणी आणि नैवेद्य घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गाईला हळद कुंकू लावायचं, गाईच्या पायावरती हे पाणी टाकायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने गाईला ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. जर गाईचा जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला झाला तर असं म्हटलं जातं की इथूनच तुमचे दिवस बदलायला सुरुवात होते, तुमचं आयुष्य जे आहे ते बदलून जातं, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला सुरुवात करतं. आणि जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श आपल्या हाताला होतो तेव्हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी हे ती तिथेच नष्ट होतात. आणि जर तुम्हाला तुमच्या हाताने गाईला ही वस्तू खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून गाईला खाऊ घातलं तरी चालेल. तर बघा, यानंतर शक्य असेल तर गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. असं म्हटलं जातं की आपण गाईला प्रदक्षिणा केल्या तर आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं फळ प्राप्त होतं. गाईला स्पर्श केल्याने आपल्या घरातील
वास्तुदोष दूर होतो आणि म्हणूनच आपल्याला गाईला स्पर्श करायचा आहे शक्य असेल तर. आणि यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे ती उचलून तुमच्या घरामध्ये आणायची आहे, तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील काही दोष असतील, नकारात्मक ऊर्जा असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. याने आपलं घर पवित्र होतं. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला या कार्तिकी एकादशीला करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचं शीघ्र फळ प्राप्त होईल. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग इथेच आजच्या व्हिडिओचा एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.